नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. पुणे या ठिकाणी झालेल्या 26 वर्षाची जी तरुणी आहे, त्या तरुणीवर जो अन्याय झाला, जो अत्याचार झाला, बलात्कार झाला, त्या गोष्टीची मी निंदा करतो मित्रांनो. आणि हा प्रश्न मी, हा सवाल मी हा प्रशासनासमोर मांडतो, ह्या पोलीस प्रशासनासमोर. काय करत काय आमच्या महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासन नेमकी कशासाठी आहे? मित्रांनो, ज्या ठिकाणी स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही या बसमध्ये झालेला जो अत्याचार आहे, अन्याय आहे, नुकत्याच 100 फूट इतक्याच अंतरावर पोलीस चौकी होती असे माध्यमातून माहिती मिळालेली आहे. तर 100 फुटावर असलेली जी पोलीस आहे ती त्या ठिकाणी काय करत आहे की एक तरुण येतोय, तरुणीशी बोलून सण्याने तिला मागच्या साईडला असलेल्या बसपर्यंत घेऊन जातो. शिवशाही बस मित्रांनो, शिवशाही बसद्वारे घेऊन जातो आहे आणि इतकी हलचल होत असताना सुद्धा त्या ठिकाणी एक पण पोलीस अधिकारी, एक पण पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी बघू शकला नाही. यामुळे हे असं लक्षात येते की पोलीस यंत्रणा किती नाकामयाब आहे. आणि आम्ही सुद्धा बघतो की पोलीस जे आहे ते फक्त गरीब माणसांना छळण्याचं काम करते किंवा कोणत्या नेत्याच्या मुलानं किंवा कोणत्या नेत्याच्या हातून काही अत्याचार झालं तर त्याचा गुन्हा दाबून ठेवण्याचं काम सुद्धा हे पोलीस प्रशासन करते. म्हणजे पोलीस प्रशासन ही मोठमोठ्या नेत्यांच्या दबावाखाली येऊन सनीने जर का काम करत असेल तर दलित जनता, असुरक्षित महिला, गरीब माणसं यांनी न्याय घेऊन सन्याने जायचे तरी कोणाकडे, हा प्रश्न माझ्या पोलीस प्रशासनाला आहे. आणि जो अन्याय झालेला आहे तो अन्याय अत्याचार जो झालेला आहे त्या गोष्टीची मी खूप निंदा करतो की हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे या राज्यामध्ये अशा प्रकारे घडते आहे. आणि जो शिवशाही बस, हा शिवशाही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ह्या बसले दिलेलं आहे आणि अशा प्रकारे ह्या बसमध्ये हे जे अत्याचार जो झालेला आहे त्या गोष्टीची अतिशय निंदनीय निंदा करण्यात येते आलेली पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने नेमकं काय या ठिकाणी त्यांची काय जिम्मेदारी, हे जिम्मेदारी व्यवस्थितपणे बजावलेली पाहिजे. आमच्यासारखं गरीब माणूस आम्ही कोणाकडे नाही घेऊन जायचं? एका मुलीवर अत्याचार होत आहे, त्या मुलीने कुणाकडे जायचं? हे नेमकं पोलीस प्रशासनानं याचे उत्तर द्यायला पाहिजे. मित्रांनो, पुन्हा या घटनेची मी निंदा करतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.